नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बेरीज करायला शिकणार आहोत. बेरीज मागच्या वेळेस आपण खूप सारे चिंचोके मोजायला शिकलो, त्याच्यामध्ये या चिंचोक्यात ते चिंचोके मिळवल्यावर कसे होतात ते तुम्ही मोजायला शिकले. पण आता डायरेक्ट संख्या असल्यावर आपल्याकडे चिंचोके नाहीयेत, पण बेरीज कशी होते हे बघायचं. आता इथे बघा काय आहे, ही संख्या किती आहे? Thirty four. ही काय संख्या? थर्टी फोर, चौतीस. आणि ही किती आहे? तेवीस.
तेवीस.
हा, म्हणजे किती? Twenty three. या दोन संख्यांची बेरीज कशी करायची मी मण्यांच्या साहाय्याने दाखवते. थांबा जरा एक मिनिट. की आता हे थर्टी फोर आहेत म्हणजे याच्यात टेन्स किती आहेत रे? इथून घे, टेन्स किती आहेत त्याच्यात?
थ्री.
थ्री आहेत. मग या माळेमध्ये किती मणी आहेत? दहा आहेत की नाही? या माळेत किती आहेत? दहा. मग हे किती आहेत? तीन दशक. म्हणजे तुम्हाला किती घ्यावे लागतील?
तीन गठ्ठे.
तीन माळ्या घ्याव्या लागतील, बरोबर? आणि फोर युनिट्स म्हणजे हे फोर, बरोबर? ही संख्या मांडली का? लक्ष द्या अगोदर मी काय करते ते बघा. मी काय केलं, हे तीन दशक घेतले आणि हे चार एकक घेतले. ही संख्या काय झाली?
Thirty four.
Thirty four, चौतीस.
चौतीस.
आता आपल्याला त्याच्यात किती मिळवायचेत रे?
दोन.
ट्वेंटी थ्री मिळवायचे. किती मिळवायचे?
Twenty three.
Twenty three. हे झाले टू टेन्स आणि हे थ्री. आता आपल्याला बेरीज, तुमच्याकडे वही पेन आहे का बरं? नाही. आता यांची बेरीज किती होणार कोण सांगते? खाली बस, खाली खाली घे, तयार करून दाखवा बरं इथं बेरीज. त्याच्याकडून काही माळा घे, अजून त्याच्याकडून एक माळ घे. हा हा हा, आता आता कर. हा, हे एकत्र करायचे ना. आता आपण आपण काय केलं हे बघा, हे थर्टी फोर होते आणि हे ट्वेंटी थ्री होते. लक्ष दे रे अंश अथर्व, हे काय होते? थर्टी फोर. हे काय होते? Twenty three. हे सगळे एकत्र करायचे बेरीज करताना. बरोबर केलंय शिवांशने, बरोबर केलंय. म्हणजे इथं किती झाली ते संख्या मोजा, त्या संख्यांची बेरीज किती झाली? किती झाली?
पन्नास.
हा, हे झाले fifty.
फिफ्टी सेवन.
One two three four five, five tens. आणि युनिट्स किती? आधी युनिटची सेवन आणि फाईव्ह टेन्स.
Seven.
आता तुमच्याकडे सगळ्यांकडे माळा आहे. चला चला, कोण अगोदर बेरीज करून दाखवतो माळांच्या साह्याने. हा, तुमच्या समोर उदाहरण आहे. चला, काय उदाहरण इकडून घे, उदाहरण काय दिसू दे.
हे काय? Twenty five plus thirty two. चला करा बरं. ट्वेंटी फाईव्ह, चला कोण अगोदर करते बघू. ट्वेंटी फाईव्ह, थोडस लांब मांडा असं. हा, हम्म ट्वेंटी फाईव्ह मध्ये किती मिळवायचे? Thirty two. हम्म हे झाले तुझे ट्वेंटी फाईव्ह. आता त्याच्यात थर्टी टू मिळव, थर्टी टू मिळव.
मिळवले.
तू एकत्र नको करू हे संख्या. ट्वेंटी फाईव्ह वेगळे मांड आणि आता हे थर्टी टू झाले, बरोबर? थर्टी टू. हम्म आता टोटल किती झाले बघ बरं, मोज बोज. कोण संख्या सांगतय अथर्व? ही संख्या या दोघांची बेरीज किती झाली कोण सांगते?
Fifty seven.
किती झाली Shivansh?
Fifty seven.
Fifty seven. हे बघा ना, फाईव्ह टेन्स आणि हे सेवन युनिट्स किती झाले? Fifty seven. मग फिफ्टी सेवन मध्ये दशक किती आहेत?
दशक पाच.
पाच दशक आहेत. पाच दशक म्हणजे किती झाले रे? पाच दशक म्हणजे दहा.
दहा.
पाच दशक दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास.
पन्नास.
पाच दशक म्हणजे पन्नास. आणि हे कळलं सगळ्यांना? आता अजून एक करून दाखवायची. चला एक एक बेरीज करून दाखवायची. घ्या माळा तुमच्या जवळ. चला ही बेरीज फोर्टी फाईव्ह प्लस टेन. चला पटकन करायचं. फोर्टी फाईव्ह प्लस टेन. हा आता ten, forty five plus ten. हा आता टोटल किती झाले कोण सांगते अगोदर? तू केलंच नाही. फोर्टी फाईव्ह कर कर कर, मागे सरक तू, थोडासा थोडासा मागे सरक. हा फोर्टी फाईव्ह कर प्लस टेन किती होतात? कोण सांगते उत्तर? याच्याकडे दे माईक.
Fifty five.
Fifty five बरोबर सांगितले बघा. फोर्टी हे फोर टेन्स होते आणि फाईव्ह टेन्स झाले फिफ्टी फाईव्ह. तू बघ बरोबर नाही काढले तू एक, हा काढले पण तू सांगितलं नाही. नाही फोरच झाले, एक टेन्स त्याच्यात मिक्स मिक्स करायचा होता नाही. बघा ना ह्याच्यामध्ये काय आहे, इकडे बघ, लक्ष दे आता इकडे बघ. हे फोर टेन्स होते म्हणजे तू फोर माळा घेतल्या. इथं वन टेन्स म्हणजे वन माळ घेतली पाहिजे होती ना त्याच्यात मिक्स करायला. मग बरोबर तुझे फाईव्ह टेन्स फाईव्ह माळा झाल्या की नाही? तुला समजलं का रे अंश?
हा बघ बरं. हा, हे पहिले फोर टेन्स होते की नाही, त्याच्यात वन टेन घातला, फाईव्ह टेन झाले आणि याच्यात युनिट नव्हताच, झिरो होता. झिरो म्हणजे काहीच नाही. कळलं? आपण जेव्हा वहीवर बेरीज करतो, वहीवर बेरीज कशी करतो आपण? पहिल्यांदा पाच अधिक शून्य पाच आणि चार अधिक एक पाच असं करतो. पण त्याच्या अगोदर आपणाला बेरीज कशी करायची, त्याच्यामध्ये टेन्स किती लपलेले असतात ते कळालं पाहिजे. त्यासाठी या पद्धतीनं पहिल्यांदा बेरीज करायला आपण शिकायचं आणि मग वहीवरची बेरीज करायला शिकायचं. कळलं? आपण वहीवर बेरीज कशी करायची त्याचा सराव आपण फळ्यावर घेऊच, परंतु साहित्याच्या आधारे या पद्धतीनं जर आपण बेरीज घेतली तर मुलांना त्याच्यामध्ये दशक किती, एकक किती याची संकल्पना क्लिअर होणार आहे. अशा पद्धतीनं पालकांनी किंवा शिक्षकांनी विद्यार्थ्यांना जर साहित्य वापरून बेरीज करण्याचा अनुभव दिला तर आपल्या संकल्पना क्लिअर होण्यास मदत होईल. हा व्हिडिओ सर्वत्र शेअर करा. धन्यवाद.